नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत मी एक तात्पुरतं तुम्हाला उदाहरण देतो. भावांनो, एखादा माणूस एखाद्या पदावर लागला तर तो तो खूप आश्वासन देतो. खूप आश्वासन देतो, की मी यू करील, ट्यू करील. मग आपण काय करतो, त्याला सहाय्य करतो. कशामुळं? की तो आपलं काहीतरी चांगलं काम करेल. आता एखादा प्राणी समजा आता आपण पाळला समजा किंवा नाही पाळला, अर्ध्यामध्ये त्याची समजा अर्धा दिवस आपण त्याची सेवा करतो. आता त्याला समजा आपण रस्त्यातून उचलून आणतो. तो खूप घायाळ असतो, खूप घायाळ असतो. मग त्याच्यानंतर काय करतो आपण, त्याची मल्लमपट्टी करतो, काही ना काहीतरी त्याला त्याची देखभाल करतो. मग तो काय करतो, आपल्यावरती जीवापाड प्रेम करतो. तो म्हणजे एक प्राणीच असतो. हां, दोन पायाच्या प्राण्यापेक्षा त्याचं काम खूप चांगलं असतं. पण तो दोन पायाच्या प्राण्यांपेक्षा कोणाला आश्वासन देऊन कोणाकडून तो सहाय्य मागत नाही. हे नक्की मात्र खरं आहे. तर चला भाऊ, या प्राण्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक द्या आणि कमेंट करा. चला सुरुवात करूया या व्हिडिओला. तर स्टे ट्यून. मी दिलीप मिसाळ स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. भावांनो, आपण एखाद्या माणसाला सहाय्य केलं तर तो माणूस कधी न कधी तरी आपल्यावर बदलू शकतो. कसं? आता समजा तो एखाद्या पदावर लागला समजा आणि समजा त्याला एखाद्या राजकीय क्षेत्रामध्ये उभा राहायचं आहे, तर तो काय करणार? इतरांना, जनतेला आश्वासन देऊन मतदान मागेल आणि काय म्हणेल, भाऊ मी यू करेल, ट्यू करेल. पण तो आश्वासन खूप देतो, खूप सारे काही टोपलं भरून आश्वासन देतो. मग आपण काय करतो, त्याला निवडून आणतो. मग तो निवडून आल्यानंतर आपल्याला विचारतो का? नाही ना. आपण त्याला मदत मागायला गेलो तर तो काय म्हणेल, ए बाबा, माझ्याकडे एवढे काही काम धंदे नाही का? तुमचंच काम करत मी बसू का? भाऊ, तो जनतेचा सेवक असतो. आता हा उदाहरण झालं. आता मुद्दा वळूया प्राण्यांकडे. भाऊ, आता एखादा प्राणी रस्त्यामध्ये घायाळ असतो. आपण त्याला उचलतो. उचलून आपण काय करतो, त्याला पाणी देतो, त्याची मलमपट्टी करतो. त्याचे खूप सारे देखभाल करतो आपण 8-10 दिवस. नंतर काय, आपण त्याला विसरून जातो. भावांनो, आता आपण त्याला विसरून जरी गेलेलो असलो, तर तो प्राणी काय करेल? आपला सहारा करेल. कारण की त्याला आपल्या 8 दिवसाचं प्रेम खूप अ, खूप अधुरं असतं. पण जेव्हा त्याचं तुम्ही चांगल्याप्रमाणे देखभाल कराल, तर तो दोन पायाच्या प्राण्यांपेक्षा पण आपली जास्त देखभाल करतो. भाऊ, <clears throat> आता एखादी वस्तू आपण उचलून नेली, तर ती वस्तू उचलून नेण्याचा पण आपण त्याच्यापासून प्रयत्न करू शकत नाही. कारण की काय, तो अंगावर धावून येतो. कोणत्या कोणत्या पण मालकाचं त्याला वस्तूला हात लावणे किंवा उचलून देखील नेणं त्याला सहन होत नाही. इतका प्रामाणिक तो कुत्रा असतो. बघा मग. आता कुत्र्याचं समजा आपण घरामध्ये देखभाल केली, कुत्र्याला आपण खायला दिलं समजा, तर काय करा, तो कुत्रा काय करेल? मालकावर खूप जीव असतो भावांनो, मरेपर्यंत जेवढं त्याचं वय, तेवढं त्याचं प्रेम असतं. आमच्याकडे एक गोट्या नावाचा कुत्रा होता. खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. 93-94ची गोष्ट आहे. गोट्या नावाचा कुत्रा होता. दुसरा माणूस आला शेतावरती. बैलाला हात लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी बाउंडरीच्या आत त्यांनी जाऊ दिलंच नाही. त्याला बाउंडरीच्या बाहेरच पाठवलं. कारण की काय? त्याची सरळ सभ्यता त्याच्या मनामध्ये होती. मालकाच्या प्रती त्याचं प्रेम होतं. आणि हो, जे त्याच्या मालकाच्या ओळखीचा माणूस असलं, तर त्या माणसाला तो जाऊ दे. आदर दुसरा माणूस समजा आला, तर तो माणसाच्या अंगावर धावायला कमी करत नव्हता. भावांनो, काही लोकं काय करतात, मुद्दामून रस्त्याने गाडी फास्ट चालवण्याचा प्रयत्न करतात, पण ते कुत्रे अडवतात. कारण की काय? त्यांना वाटतं बिचाऱ्यांना, की ह्यो आपला रस्त्यातून काहीतरी घेऊन चाललेला आहे. पण भावांनो, तुम्ही एखाद्या माणसाला राजकीय क्षेत्रामध्ये निवडून आणण्यासाठी आपण त्याला वोटिंग देतात. तो आपल्याला विसरून जातो. पण जो प्राणी आपल्या काही न करता आपल्या घराचं रक्षण करतो, मालकाची वस्तू देत नाही, नेऊ देत नाही, घेऊन जाऊ देत नाही, मालकाच्या वस्तूला हात लावू देत नाही, सॉरी. त्या प्राण्याला आपण लगेच विसरून जातो. मग त्या प्राण्याला आपण काडी, लाकडीनं मारहाण करतो. त्याला त्याला घराच्या बाहेर हाकलण्याचा प्रयत्न करतो. अशी आपली सरळ सभ्यता आपल्या माणसाच्या मनामध्ये असते भावांनो. भावांनो, या दोन पायाच्या मानवापेक्षा आपण चार पायाच्या प्राण्याला जपलं ना, तर कितीही कितीही प्राणी आपल्यावर जीव ओवाळतील हे तुम्ही विचार करा. भावांनो, तुमचं काय मत आहे या माझ्या व्हिडिओबद्दल, या प्राण्याबद्दल, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हो भावांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त बघत राहा भावांनो आणि व्हिडिओला स्किप नका करत जो भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी काही ना काहीतरी माहिती देण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करत आहे भावांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. चला, स्टे ट्यून.